मदत करणार आहे. सर्वसामान्यांचं सरकार आहे, म्हणून सर्वसामान्यांच्या सरकारने 2.5 वर्षामध्ये ते धडाकेबाज निर्णय घेतले आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण इकडं आहे. लाडक्या बहिणीने पण एकदम सुपरहिट करून टाकलं आणि पार विरोधकांना काही चारी मुंड्या चित करून टाकलं, काय ठेवलंच नाही शिल्लक. आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा देतो. माझे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आज खरं एक अतिशय पवित्र दिवस आहे. आपले जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं 375व सदैव वैकुंठ गमन हा सोहळा देखील झाला आणि तुमच्या या एकनाथ शिंदेला सगळ्यात अगोदर जगद्गुरु संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला आणि तो मी घेऊन इकडं आलोय. त्यामुळे आता माझ्या तालुका प्रमुखाला नाराज कसं करणार, म्हणून शुभेच्छा पुन्हा एकदा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.